पाहुणे बाजूला या थोडे.
फोन आलाय. दोन, अडीच, 2.75, तीन. उजवा पाय टाकी चाकी, जा घरात, जा घरात. शब्बा.
माडीवर माडी नेसते साडी, साडीला लावते चाप, मारुतीराव माझा बाप, दारात होती जाई, वनिता माझी आई, पाण्याला जाते गवळण, सुमन माझी मावळण, पाण्यात.
जाऊ द्या, जाऊ द्या.
मंगेश.
Mayur Mayur.
आधीच दार अडवायला बसलाय बाय.
टाक त्या ताटात, ताटामध्ये ठेव.
नाव नका घेऊ, उखाणा घ्या.
अरे तू उचल ना पहिलं, मग नंतर तुला काय करायचं ते कर. हे वाजव.
हा, आता अरे कळी भरायच्या आधीच नाचवायचं. नाचव. वड वड.
वळून घेईन मग तार धर धर गं, तू वळवळ. म्हणजे मग त्यांना यायला
नाही नाही, थांब ना बाई. वावळलं का?
वळलं का त्यांना?
मग दार
म्हणजे त्या डायरेक्ट येतील.
दार धरावं लागेल.
हा, आदिलेला धक्का नाही लागला पाहिजे. पुढे सांगतील काहीतरी असेल ना अजून. ए, सांडू जाऊ. भेटला भेटला मोबाईल? कुठं होता?
सपरामध्ये सपरामध्ये कुठं साडी बदलायला गेलती ती, साडी घालायला गेलती.
ती मग झालं ना? अगं दिवा लावला होता तो दिव्याचा.
आहे दिवा सगळे, टेन्शन ना घेऊ. आडवा दार आता. दार धर वय. धर बाई, धर बाई. धरायचं राहतं वय.
बघ ना इथं, बघा ना जरा तुम्ही.
इथं आहे ना दार, हात लावायचं राहतो, कळतं का?
ते खंडी बरं असले तर त्याला काय होते?
चेंज केली.
दात धरले.
काय बोलतोय तू? काय बोलायचं?
काय बोलायचं? ती म्हणाल काय मागत आहे वहिनी, तुम्ही म्हणायचं बाळ मागतोय काय काका?
म्हणावं काय मागत आहे?
म्हणा ना वहिनी, म्हणा ना.
अरे तू बोल शिल्पा, शिल्पा तू बोल म्हणव काय देशन वहिनी?
काय देशन वहिनी?
मागल ते.
मागल ते.
बरं बरं, नाव घ्या मग आता. नाव घ्या, नाव घ्या.
घरात यायच्या नंतर नाव घ्या चांगलं.
बाहेरच झोपा. एक नाव घ्या, चला. नाव घ्या पुन्हा मी एक नाव घ्या.
निळ्या निळ्या आकाशी चमचमणारे तारे, निळ्या निळ्या आकाशी चमचमणारे तारे.
अरे आवाजच येईना. अरे आवाज
वहिनी, आवाज आहे ना, याचा रेकॉर्ड झाला पाहिजे.
आवाज एकदम मोठ्याने. सगळ्यांनी शांत बसा म्हणजे सगळ्यांना ऐकू येईल.
घ्या, डबल घ्या. हा, डबल घे, डबल हा, मोठे आता नाही कोणी बोलणार.
बोलू नको.
निळ्या निळ्या आकाशी चमचमणारे तारे, निळ्या निळ्या आकाशी चमचमणारे तारे.
अरे काय आवाज येईल?
नाव घेते पूनम ऐकून घे सारे, नाव घ्या नाव घ्या. हो नाव काय घ्यायचं, नवरोबाला शेवटी होच म्हणायचं. साध्या वरण भातामध्ये साधे तूप घालायचं, नवरोबाला शेवटी होच म्हणायचं. मीनाताई शिल्पताई अशा नंदबाईंचा तोरणं गाठवायचा. ज्यांच्यामुळे आई सगळ्यांचे चेहरे हसरे, त्या तसे लाखात एक नंबर माझे सासरे. नाव घ्या नाव घ्या करू नका घाई, आजपासून योगेशराव माझे ऐकलं सासरे.
एक नंबर नाव होतं, एक नंबर, एकच नंबर. अरे हा राहिला ना नाव घ्यायचं, बोल नाव.
अजून कोणाचं नाही नाव घेतलं.
हे बाई, बघ, कोणीच घेतलं नाही असं नाव, एक नंबर नाव घेतलंय. डाव्या साईडला कोण आहे बघ ना. मेथीची भाजी आता लय शिजून शिजून पार बेकार झाली. बरं बरं, जाऊ दे, जाऊ दे. मेथीची भाजी गेली आता.
नाही घ्यायचं मेथीची भाजी.
एका वर्षाचे महिने असतात 12.
ओके.
नाव नाहीत मग मला.
हा, म्हण, म्हण, म्हण ना. बोल, बोल. एका महिन्याचे वर्ष असतात 12. बोल बोल. योगेश, तू बोल, तू बोल, कोणाचं ऐकू नको. काय काय काय?
एका वर्षाचे महिने असतात 12, पुन्हा मुळे मला आनंद झाला सारा.
बा बाजूला जरा. बसले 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 बसले. थांबा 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 या.
आका उजव्या पायानं सांग तिला. साडीवर धर, साडीवर धर.
उजवा पाय.
उजवा, हा, हा. ही लोटून. नाही, नाही.
फुटबॉल.
बस, बस. बारी, बारी, बारी.
आणि तिथं पुढं घे गं, परत घे इकडं.
चप्पल बाहेर ठेव.
हा, ये, ये, परत पाय बुडवायचं, ये पुढं.
ये पुढे इकडून.
उजवा ए, थांब इकडं पुढं धर.
हळूच ये, लक्ष्मीचे पावले येते, हळूच हळू.
ठेव पाय, ठेव पाय.
हा.
हा, दोन्ही ठेव आणि मग परत अशी पुढे ये.
आता सरळ एक एक पाय ठेवायचा. उजवा पाय टाकी चाकी जा घरात, जा घरात.
जाय पुढं.
शब्बास.
जाय खाली.
ए, पाय नको देऊ. काय नाही काय नाही, दर्शन घ्या.
इडं ना दोन्ही इथं इथं बसा, असं गुडघे जोडीनं दर्शन घ्या असं
दर्शन घ्या.
मग ते देव देवावर ठेवा तुमच्या.
मग मग त्यांना दर्शन
ते तांदळाचं नाही का ते
ते नंतर आहे.
नको का आधी?
भरला बोक ना. अय, आता बोलन कोण वय तू कुणी?
काय झालं?
थोडं वेळ शांत बस तू, आडू नको.
तू कुणी वय?
इकडे ये चल. इकडे ग.
एक,
दोन.
थांबाय, मी मानणार. दोन, अडीच, 2.75, तीन.
अरे रे रे.
आता आई तुम्ही सापडायची अंगठी. अरे अंगठी घे बाबा, सोनं घे. बरं बरं, परत परत आई, परत ठेव. परत परत.
पाच डाव घे.
पाच नाही वेळेस, तीनच वेळेस मामा.
तीनच का?
हा, लय खेळ अजून.
योगेश, एकदा तरी ते आली पाहिजे.
योगेश.
तरी आली पाहिजे गो, योगेश आता. पहिल्यांदा तिच्या आली, एकदा तरी तिच्या आली पाहिजे.
हा आई व्यवस्थित ठेव ग. तो एका हाताने वाढायची वहिनी, तुम्ही दोन्ही हाताने असं धरायची.
वडून घ्यायचं टाप दिशी.
योग्य असा हात घालायचा बासा इकडे बा, असा गपक्यात वाढायची.
परत घाल बाई, बाई, परत.
ओ, तांदूळ कमी पडले, तांदूळ कमी येते.
आता बघा.
म्हण रे, एक, दोन, तीन.
थांबा.
याला म्हणते, याला म्हणू दे.
एक,
दोन.
थांब रे, तू नको म्हणू.
थांब भाऊ, मी म्हणतोय ना भाऊ. दोन, तीन. अय, इथे इथे. टाळ्या टाळ्या. हा, शेवटचा फायनल मुकाबला.
तुला आलं पाहिजे बरं का बाई.
ओ वहिनी, वहिनी इकडे बाय, असे दोन्ही हात धरायचे इकडे बाय, असे दोन्ही हात.
दोन्ही हाताने काप दिशी वडून.
त्यांना. ओ वहिनी, दोन्ही हात कप्प्याला वडून घ्यायचं सगळं. या बाई, इथं हात लावायचं इथं. ओ इथं हात लावायचं, ऐक वडून घ्यायचं.
तसं नाही, निम्म निम्म.
ए.
वर हात लावले त्याला.
निम्म नाही, असं नाही राहत बाई, कसं बी खेळा, हा तिकडे हात घालू शकतो. हा, तू कुठे हात घालू शकतो.
तिच्या हातात गेली पाहिजे, कळलं का?
हा.
तू पाय ना.
लक्ष देऊन पहा बरं का.
निमा निमा ओढायचं बरं का.
नाही नाही, कसं आहे, वडू द्या, थांबा.
वड.
एक, दोन, 2.25,
अडीच,
2.75, 3. यावं गेला, यावं गेला, भेटली.
झालं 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 बाई, बंद करा.
आई, भाकरी आणि भाकरी, भाकरी बी खेळायचं आहे. भाकरी आणि अशी यांनी पकडायची आणि तिने अशी हाताने पकडायची आणि चिमटीने पकडायची. ए जाऊन दे ना, 100 पोर आहे का आपल्याला? भाकरी आण, तुला माहिती का?
बाई, पुरी आण बाई.
पुरी आण वय. एक नाही, सात. अरे मला माहिती ना, पोरीने अशी वाढायची, पोराने अशी वाढायची. मी आहे ना तर अशा आणि याने अशा वाढायची.
ए मधुभाऊ, वहिनींना पुढून बसवा, करून दाखव ट्रायल.
काही नाही, नको भाऊ, बरं आहे असं तिथून सांग.
ट्राय दाखवला असतं नवीन आहे ना रे ते.
नाही, नाही, चिमटीनं धरायची अशी आणि या दोन बोटात तिने अशी चिमटीनं ओढायची.
ज्याच्या जास्त येतील, ज्याच्या जास्त येतील तो जिंकला.
अशी धरायची चिमटी आणि त्याला अशी.
जास्त नाही, एकच धरायची, इकडे जास्त तुकडा तुटायची.
नाही, एकच.
धर रे एवढं.
आई असं ना, जेवढं घेईल तेवढं राहते.
तसं नाही रे, एकच राहते. मग दाबून धरायची ना, मग तो काय करणार?
बरं, एक एक ये पप्पे, ये पप्पे, ये लवकर पप्पे, ये ना पुढे. इथे ये, इथे ये. जागा दिली.
आम्हाला पण म्हणतो.
एकच घे ना, एवढी मोठी घाल घेतो.
एक.
हा, एक.
काय म्हणायचंय?
एका दोन, एका दोन म्हणायचे.
अशी नाही, अशी नाही, दोघं कसं काय देत सगळी?
जाऊ द्या, घे खाऊन.
अरे खाली ठेवायची राहते.
पाहू इकडे.
त्याच्या हातात दे ना.
भाऊच्या हातामध्ये.
अंकल ती घे खाऊन, दुसरी घे. ती खाईन दुसरी घे.
त्याच्या हातात दे ना पहिले.
भाऊ तुझा राहता मग.
नाही, जाऊ दे.
थांब ना तो.
थांब आता एक मिनिट.
अरे याच्या हातात दे ना पहिले एक.
दिनेश घेतो आता ते.
तो बोटाने ओढायचे, दोनच बोटाने.
या घ्या, धर, जवळ घे. हात जवळ नाही. हात जवळ नाही ना.
अरे हात जवळ घे ना.
हात जवळ घे ना, येऊ घ्या.
2:45 झालाय आताशी. थांब.
हात जवळ घे, घ्या.
तीन. आता झाली ती यार.
घे खाऊन.
ठेवलं कसं काय जमन?
यांना नाही कळत. अरे चार पाच टीम जास्त येतो जिंकला असं राहतो.
ऐकतीच नाही.
मी ते सांग, तू म्हणतो एक एक, आज एक एक नाही राहत. चार पाच लागायचे सोबत.
तीन पाच आणि पाच.
अरे आवाज पटकन. आजचे पण
खाऊ घालायची राहिली, थांब ना.
आता घे. अय, घे. आडवं घे कांचन, आडवं घे ना, आडवं. कांचन, असं आडवं घे ना.
अरे योगेशच्या तो आता हातात दे आधी. योगेशच्या हातात हातात दे तू.
नाही, घे, थांब ना.
दे हातात. हा.
आता वरती घ्या तुम्ही.
अरे तू धर ही.
घ्या हो, घ्या.
थांब ना तू ही पुरी धर.
हा, योगेश दे ना असं.
काय बाळा, काय बाळा, मम्मी घे घे हिला.
मी आहे ना का भावी?
ए, थांब रे.
ए, तो बरोबर करी ना.
अरे तोंड वर कर ना असे.
काय माहिती?
तू नको लुटू दे कोणाला. माग सरक थोडी.
ए, ते लागन ते. बरं, बस आहे, बस. अरे भूक लागली, बस.
एवढं नाही आज माहिती.
खालीच नाही. नाही खाली माग सरक बरं थोडं.
अरे असं नाही, तोच नवरदेवच आलो ना.
चांगलं आहे रे.
ये इथे, इथे ये. पापा कुठे? पापा आहे ना?
एवढं मोठं नको घेऊ, थांब. हा, जा, जा, जा. अरे इकडे.
ऐका जा बरं का कोणी. अरे
हा बा. ये इला घे, घे. रडायला लागली, रडायला लागली. हे बघ.
ए थांबा रे, 1 2 3 म्हणा आता. कोण म्हणणार आहे?
1 2 3.
थांबा, मी म्हणतो बरं का.
मन मन मन.
1 2 2.5 आणि 3.
तीन झाले.
त्याचं मन चेंज होते, टपक्यात घे बार.
योगेश एवढं टपकन देऊ नको रे भाऊ.
अरे पण त्या मनानं होऊ दे ना, तू वाटल्यावर ती काय करेल?
ऐ, पप्या, काही गोष्टी मनाने झाल्या बाहेर.
तो तोंड चुकायचं.
मला नाही.
धर, मुठी दे जरा, धर.
ए, काय दिले?
तू जर त्याला वळून घेतलं ना, त्याचा काय फायदा?
ए, गोड
ए, अंकल वडू नको रे आता, वडू थोडं मनाने येऊ दे.
तोंड चुकवायचं, कळलं का?
एक नंबर. तू घाबरू नको, मी आहे ना. अजिबात घाबरू नको बा.
वहिनी धरा मुंडक मरते.
मुंडकं धरायचं गापतीची बरं का.
बंद कर व्हिडिओ, तू व्हिडिओ बंद कर.
घाबरूच नको अजिबात.
धरा मुंडक मरू द्या, धरा वड.
ए, थांब रे. ए, थांब.
तुझ्या स्टोरी टाक, बामण आहे, बामण बाडे बाडेचा तोर.
धरायचं नाही अजिबात, कोणी धरायचं नाही रे पोरांनो.
योगेश, घास देऊ नको बरं भाऊ. हर्षिन तू घास देऊ नको.
थोडं पुढं जाय, परत मागे. हा, एकदम सायलेंट राही, सायलेंट.
तू नको लोटू, थांब ना.
ते जाईन उखडून येणे गाडी, लुटू नको. ए,
हा, थोडं वाकडं इकडं होय. हा हा, एक नंबर.
हा, एक.
ए, तोंड लावलं होतं तर.
नाही ना, घास घ्यायचा, घास
लाईव्ह चालू आहे इथं, इथं लाईव्ह चालू आहे, थांब.
ए, ती पाहुणी न्या बाहेर, ती पाहुणी नवरीच्या बाजूची पाहुणी, पाहुणी नवरीच्या बाजूनी बोलत, ती पाहुणी बाजूला या थोडे.
थांब, फोन आलाय.
जमलं.
एक नंबर. सगळ्यात मोठा भाऊ तुझा मी, हा. ए, मामी, इकडे पहिली.
बस.
आधी बाईच लाईट.
हा, तू मामी खाली बस. हा.
आता ये ना पुढं.
तू कसं काय वाचलाय मग?
अरे बाया लागत बाया.
तू खाली बस. मी आता बरोबर
ये पुढं.
काय बोलायचं नाही, गाठ खोडायची डायरेक्ट, काय नाही होत.
नाव घ्यायचं आणि गाठ सोडायची.
कांचन बोलते आता इथे, बोला.
माडीवर माडी नेसते साडी, साडीला लावते चाप, मारुतीराव माझा बाप, दारात होती जाई, वनिता माझी आई, पाण्याला जाते गवळण, सुमन माझी मावळण, पाण्यात होती नाव, प्रवीण माझा भाव, समुद्राच्या सागरात झळकतात मोती, समुद्राच्या सागरात झळकतात मोती, मधुकरावांचं नाव घेते मी त्यांची सौभाग्यवती.
चला.
वा, वा.
ओके, डन डन सगळ्यांनी.
पुढचं घ्या.
ये आता माई बायडी.
हा, घे आवाज.
चल बोल लवकर.
काय नाही आवाज.
पटापट घ्या.
अरे लाव तुझ्या बायडीला फोन पटकन.
मोठं नाव घे भाऊ.
हा, ए, मोठा घे एकदम ब्रँड घे.
लांब लचक.
काय घ्यायचं ते घ्या, पटकन घ्या.
अर्धा तास लागला तरी चालेल.
2 तास लागू दे.
हा, 2 तास लागला.
पाठ उजरी तरी चालन भाऊ, कोंबडा आरवलं तरी चालन.
हा, तरी चालेल.
तरी चालन.
दिनकर नावाचं नाव घेते सौभाग्यवती.
ऐकायला आलं.
तू एकदम चव्हाण धावाची आहे तू. एक नंबर भांगार बाई तू. मामी तू म्हण आता.
बुद्धाच्या फोटोला हार घालते वाकून.
हे डेली तेच म्हणते.
एकच.
अरे कालपासून 10 वेळा का नाव ऐकले.
वेगळं काय नाही का?
ए, मस्त द्या मामीला.
सोडा पाठी.
अरे मामी राहिली अजून.
मामी.
अगं, ही राहिली, ही राहिली.
मामी म्हणायचं राहतं नाव ग.
मामी घ्या.
अगं मामी, तू मामी.
थांबा रे तिला.
उभी होते माडीला, ऊन लागलं साडीला.
शांत बस ना आई.
उठा उठा भरत भालेराव, बैल जुता गाडीला आणि चला सासूरवाडीला.
वा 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 वा.
पण होती.
तुम्ही नाव घ्या ना.
मामीचं नाव झालंच पाहिजे.
नाही नाही.
पाच नाव नाही झाले.
मग
चार झाले.
ऐका.
होत नाही तोपर्यंत.
मामी जोपर्यंत घेत नाही ना, मामी घेत नाही तोपर्यंत अजिबात काय करणार नाही.
त्यांच्या तोंडात बोकणा भरेल बोकणा, म्हणून ते नाव आहे.
अजिबात नाही, अजिबात नाही. मामीचं नाव घे. घे. उत्तमराव, उत्तमराव म्हणून आज एवढं तरी म्हण.
हा, एवढं तरी.
एवढं तरी म्हण.
का हात लावलेत ना?
पाच वेळा नाव घे. उत्तमराव, उत्तम, उत्तमराव असं एवढं म्हण.
हा, बस तेवढं जरी घेतलं तरी लय झालं.
मामी असं म्हण, मामा म्हणतो मला लव्ह मॅरेज म्हण, I love you Uttamrao.
एवढं म्हणतात
हा, बस, बस.
I love you Uttam एवढं म्हण.
आम्ही आहे तिथं बंद.
नाही नाही, असं म्हण आय मामी, असं म्हण I love you Uttamrao.
हा, म्हण, म्हण, म्हण.
बोल मामी, बोल जाते.
ए मामी बोल.
म्हणाल ती सर बाजूला.
मग तिच्या मनाने घेणार ती.
नाही, सोडायचीच नाही पाठी.
उद्या
अजिबात पाठी सोडा, अजिबात जमणार नाही मामी, तू नाव
अरे लय टाइम होईल मग आता. पाठी सोडायची नाही म्हणल्यावर.
मामा लय भारी म्हटला मामा.
मामाचं नाव घे ना, मामाचं नाव घे. तू कोणी?
चला मामा.
ए वय साईडला.
हो, मामाच्या नावाने तप करा.
हा, थांबा एक मिनिट, तू कोणी?
म्हणजे
तिला काय नाव नाही येत.
अरे हिला नावच येत नाही मामीला.
तिला एक खाली बोलायला
अरे नुसतं पुरायचे का काय?
भजे भजे
आहे ना अजून. थांब ना.
थांबा, बुंदी पण आहे, बुंदी आहे.
पुरायचे नुसतं.
ए भजे
म्हणजे आताची पाटी अशीच राहते.
मामा जे राहतं ना तेच राहते याच्यात. पुढची आपण जी पाटी देऊ ना तिच्या पलीकडची पाटी डेंजर राहते.
आपल्याला एवढा पोरी आहेत, असं द्यायचंय काही कोणाला हे नाही.
आम्ही अजून आहे, आम्ही आमच्या पुढे देणार.
मामा अरे मामा, मटन रान मटन रान नाही देणार आपण, पुरे देणार आहे.
हातभर
मायरा चल.
ए, उचला.
मायरा इकडे, अय इकडे जेवा बाळा, रात्रीचे 1 वाजता जेव.
तिला वाडा रे, तिला वाडा मधुवरती.
नाही बास होईल माझ्या बाळाला.
नको, एक पुरी नेऊन ठेव ना त्याच्या.
नाही ठेवली ना, नेऊन ठेवली.
त्या मंडपात अशी नाचली ना, हिंडली.
अय.
चला बसा पाच जणी खायला.
मामी तू पहिले. ए मामीला पाणी आण.
गुळणा करायला ना.
मामी तू नाव घेतलं नाही ना, तेवढी बुंदी खाऊन टाकायची.
नाही नाही, सगळ्यांनी खाऊन घ्यायची.
भाऊ एक दाना संपेपर्यंत बसायचं आता.
मामी तू खाय पहिले, मामीच्या वाट्यात दे.
थोडी कमी घे ग, खपणार नाही.
तू टप्प्यात खाई.
तिन्ही घातल्या तरी आता घरी जाणार आहे किती?
धर ना.
सोने, तू पत्रवळी घेऊन घेतली.
हे सोनीला सोनीला जेवाय द्या बापा.
बाळकुडे.
बसले तिथे निवांत.
ती पार मांडी घालून बसली.
घेतली आणि ती सेपरेट बाजूला जाऊन बसली बघ.
तेवढ्या पुऱ्या राहून द्या घरात.
खाल्लंय ते.